विनाशाय दुष्कृतम, हे दोन कार्य सांगितले. साधूचं रक्षण करणं आणि जे विनाशी लोक आहेत, दुष्कृतम लोक आहेत, पापी लोक आहेत, त्या पाप्यांना निवृत्त करणं हे मेन कार्य आहे. आता ते कार्य झाल्यानंतर भगवान परमात्मा खरं वास्तव आजचं कारण आहे. जरी प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला, रावणाला संपवलं असेल, नरसिंह अवतार झाला, हिरण्यकशिपूला संपवलं असेल, नाही का? अनेक अवतार घेतले, भगवंतांनी अवतार घेतले, देवीने अवतार घेतले, नाही का? आपण आता आश्विन प्रतिपदा ते दशमीपर्यंत, विजयादशमीपर्यंत आपण आई साहेबांचा उत्सव करत आलो. आई साहेबांनी सुद्धा एक असा रावण, असा एक दुष्कृतांत होता, राक्षस होता, तो मारला होता. विषय असा आहे की त्या राक्षसांनी, महिषासुरांनी अशी काही साधना केली आणि त्या ब्रह्मदेवाने प्रसन्न करून घेतलं. कोणाला? ब्रह्मदेवाला. आणि ब्रह्मदेवाला वरम रोही म्हटल्यानंतर वरम मागितला की मला या जगामध्ये अमर करा. ब्रह्मदेव म्हटले इथं माझंही सुद्धा गणित असं लागलेलं आहे फक्त, कारण की मलाही सुद्धा पुनरावृत्ती मापा शेपी झाला. जरी मी ब्रह्म असेल तरी कधी कोणा चौकडीच्या नंतर मला सुद्धा संपावं लागतं. तुला अमरत्व या मृत्यू लोकांमध्ये कोणालाही सुद्धा नाही, स्वप्न सुद्धा भेटणार नाही, दुसरं माग काही.
दादा इधर टेक थोड़ा सा टेकना
त्याला असं वाटलं की कदाचित आपण यांना असं मागून घेऊ की आपला मृत्यू होणार नाही. तो माझ्याकडून, राक्षसाकडून नाही, माणसाकडून नाही, देवाकडून नाही, हा देवाकडून बी नाही, नाही माणसाकडून नाही, राक्षस पिशाच्याकडून नाही, पशुकडून नाही, हा अशा पण मृत्यू झाली पाहिजे. मग तुला मृत्यू झाली पाहिजे म्हणजे एखाद्या स्त्रीकडून द्या म्हणे. त्याला वाटलं स्त्री म्हणजे आपला, हिला काय कळतंय, हिला काय समजतंय, आपण तर जणू फिरवतो, काही काही माणसं काही बाहेर सण फिरवतो, हा जरा गुरु करतो बाहेर म्हणजे काही समजत नाही. तसं त्या राक्षसाला वाटलं, हो जे बायाला हात उचलतात ते राक्षस होतात ना, हो ती लक्ष्मी आहे, त्या लक्ष्मीला हात नाही उचलायचा आहे. हो माणसाला काही नाही कळत, प्रपंच चालते, पण स्त्रीचे संरक्षण कसं करता येईल पाहायचं आहे. त्या महिषासुराला वाटलं की आपण या अबलेला काय करू शकतो, हे काय करणार आपल्याला, म्हणून महिषासुराने एका स्त्रीतून मागला आणि त्याला ते वर भेटल्यानंतर उन्माद झाला आणि शेवटी सगळ्या देवाला त्रस्त केलं रावणासारखं. शेवटी ब्रह्मदेव सुद्धा आम्ही झाले आणि त्यावेळेस ते कोणाकडून मरत नाही, त्यावेळेस सर्व देव एकत्र आले आणि आपापली सत्वशक्ती एकत्र केली आणि सत्वापासून जे देवी निर्माण झाली, अनादि अंबिका भगवती बोध पुढे घेऊन याती, तोच ज्ञानाचा उदो उदो भक्त नाचती, अशी अनादि अंबिका निर्गुण निरंकार असताना भवानी ते प्रकट झाली आणि त्या महिषासुराचा संहार केला. तो दशमी दसरा साजरा केला की पुन्हा आपली दिवाळी एक महिना नाही का? हो, दसरा दिवाळी, दसरा दिवाळी तोची आम्हा सखे हरिजन भेट, तसाही विषय आहे. आता या ठिकाणी असा विषय आहे की संत भेटल्याशिवाय दिवाळी साजरी होत नाही. जे जे खरंच दिवाळीच्या निमित्ताने संतांच्या भेटीला येतात त्याची खरी दिवाळी आहे. काय? सखे हरिजन भेटलं दसरा दिवाळी तोच आम्हा संत सखे हरिजन. का बरं? अमुक जुळण्या पुण्याची राशी, अनंत जन्माचं पुण्य असल्याशिवाय आपल्याला संत दरबारात येता येत नाही. आता वास्तव आपलं एवढं पुण्य नाही की महाराज आपल्याकडे येतील, एवढं तर पुण्य आहे की आपण महाराजाकडे येऊ. काय आपल्याकडे एवढं पुण्य नाही आहे की महाराज चालून आपल्या घरी येतील नाही का? महाराज आपल्या घरी येतील का? नाही, एवढं आपलं पुण्यच नाही आहे. पण आपलं एवढं पुण्य आहे की आपण संत दरबारात अहो, हे एवढं पुण्य आहे, हे परम भाग्य झालं. अमुक जुळलेल्या पुण्याचे राशी, कारण संतांची भेट पुण्यशिवाय होणेच नाही. कारण बहु अवघड आहे संत भेटी, तरी देतो ज्याची कृपा केली संतांची. आता संत भेटल्यानंतर करतात काय? ईश्वर भेटल्यानंतर करतो काय? देव भेटल्यानंतर करतो, देवी भेटल्यानंतर करतो काय? ज्ञानोबा भगवंत किंवा संत अवतीर्ण झाल्यानंतर जीवाच्या ठिकाणी असणारं अज्ञान, त्या अज्ञानाची निवृत्ती करतो. हो, मी अविवेकाची काजळी केली. आता काजळी म्हणजे काय? आता तर इलेक्ट्रिक जमाना निघाला, ते दिवे बंद झाले, बिनक्या बंद झाल्या, दीप बंद झाले नाही का, मशाली बंद झाल्या. आता काजळी समजत नाही. दिव्यावर मोस यायची काळी कट्ट आणि तो पूर्ण काच काळा व्हायचा. दिवा चालू असला तरी प्रकाश पडायचा नाही. तो काल तुम्ही पाहिला असेल कदाचित, रॉकेल भेटायचं, एक वात करायची, त्यात घालायची, त्यात रॉकेल टाकायचं, ते पेटवायचं आणि त्याच्या दिव्यावर आपण सगळा व्यवहार करायचा. आताचा काळ 100 वर्षाच्या आधीचा, 100 वर्ष कशाले, 60-70 वर्ष आधीचा काळ. आता 10-20 वर्षच झाले बंद झालं असेल ते, नाही 10-20 वर्षाच्या आधी चालू होतं. कदाचित तुम्ही शाळेत असताना शाळेत आल्याकडे काच व्हायची, चुला होते, गॅस तर नव्हते. तो काळचा काळ होता. ती काजळी म्हणजे दिव्यावर आलेली मोस किंवा काजळी त्याला म्हणतात. तशी जीवाच्या ठिकाणी अज्ञानारूपामुळे आलेलं मतिमंदत्व, अविवेक, लक्षात घ्या. त्याप्रमाणे जीवाच्या ठिकाणी अनादी जन्मापासून जीवाच्या ठिकाणी असणारा अविवेक आणि त्या अविवेकामुळे अयथार्थ ज्ञान, भ्रमित ज्ञान, भ्रांतीमूलक समजूत, हे ही काजळी आहे. कोणती काजळी आहे? लक्षात घ्या, काजळी कोण सांगितलं? भ्रांतीमूलक समजूत, अविवेक, अयथार्थ ज्ञान, याला ज्ञानोबा इथं अविवेक. आता ही अविवेकाची काजळी मी करतो.
महाराज काही विवेक काय, विवेकाचं काय करायचं आहे? तुमचा विवेक फक्त बंद झालेला आहे. वास्तविक जीवाला जीव मी जीव आहे हा अज्ञान आहे. वास्तविक जीव हा ब्रह्मच आहे. जीव हा मूळचा ब्रह्मस्वरूपच आहे. पण जीवाला अविवेकामुळे आणि त्या काजळीमुळे त्याला यथार्थ ज्ञान होत नाही. त्याची ज्योत मालवत आहे असं वाटत आहे. दिवाच आहे, परंतु दिवा रख प्रकाश का देत नाही? तो का त्या काजळीनं काय झालेला आहे, पूर्ण काळा होऊन झाला. आता त्याच्यामुळे तो दिवा असला तरी प्रकाश पडत नाही. तसं आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये भगवान परमात्मा आहे का नाही? आहे. त्याच्या अस्तित्वाशिवाय आपला हात हलत नाही. त्याच्या अस्तित्वाशिवाय आपण कुठलंही कार्य करू शकत नाही. शास्त्र सांगतो तो परमात्मा नाही का तुमच्या अंतरात आहे. सर्वांचे हृदय येशी मी अमुकायशी जे बुद्धिस्फुरे अहमेशी वस्तू का ते वस्तू का मी हो सर्वस्यचा हृदय सन्निविष्टो मत स्मृतिरचामपोहनंच नाही सर्व हृदयामध्ये मी रामो असता सर्व सुखाचा जवळी असता जगजीवन. हे अनेक प्रमाणाने आपल्याला त्या परमेश्वराचं सिद्धित्व करता येतो. परंतु आपल्याला अनादी जन्माच्या देहादिकाच्या सत्यता निश्चयामुळे आपल्याला अविवेक आणि त्या अविवेकाची काजळी निर्माण झाली. तीच भगवान परमात्मा म्हणतात मी अविवेकाची काजळी फेडी. आलं सर? हो. मग पुढे काय? अविवेक काढला म्हणजे काय? तेव्हाच वर घ्यावा लागतो, त्याचे सुद्धा तो गुण काढावा लागतो. काढा लागतो ना? म्हणजे काय ते काच पुसल्याने जमत नाही. केवळ काच पुसला आणि दिवा लागला नाही, नाही त्या वातीला वर सरकावा लागतो आणि ती वात चक करावा लागतो, लावा लागतो. मग महाराज म्हणतात मी विवेक दीप उजळी. उजाळणे म्हणजे काय करणे? त्याला प्रकाशित करणे, विवेकाला प्रकाशित करणे. खरी दिवाळी आपल्या जीवनामध्ये ज्या दिवशी यथार्थ ज्ञान, अपरोक्ष ज्ञान आत्म्याचं प्रतिपादन होईल, शक्य होईल, त्या दिवशी आपले जन्म दिवाळी येईल. तोपर्यंत अशा हजारो जन्मात हजारो दिवाळ्या गेल्या, पण आजूकही आपला अविवेक निवृत्त झालेला नाही. आजूकही भेदात्मक ज्ञान, आजही जीव जीवाचा भेद, जड जडाचा भेद, ईश्वर जडाचा भेद, असे अनेक प्रकारचे भेद आपल्या ठिकाणी वास्तव्य करत आहे. आपले जे अज्ञान आहे ते अज्ञान जोपर्यंत जात नाही आणि अज्ञान निवृत्त करणारे सद्गुरू प्राप्त होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये अविवेकाला काजळी नाही, फार जीवा मारवायची पाळी येते.
दिवा मालवणे म्हणजे काय? पुन्हा जीवदशेला येणं, पुन्हा जन्माला हजर होणं, नाही का? या जन्मातून पुढच्या जन्माची तयारी करणं, या संसारातले पदार्थ आवडणं, अनात्म पदार्थाच्या ठिकाणी सत्यत्व बुद्धी देऊन मनुष्याला त्या पदार्थाची आसक्ती होणं, नाही का? अशी जोपर्यंत आपल्या जीवनात विषय आहे तोपर्यंत ज्ञानोबारायांचा हे जीवनाला करते का जमणार नाही. आणि ज्या दिवशी त्यांच्या जीवनात आघात होत येईल, अशी वेळ येईल, असा काळ येईल, तो वेळ ते काळ धन्य आहे. कोणता काळ? अनेक दिवाळी गेले तो धन्य नाही आपल्याला. आजही दिवाळी आहे पण धन्य नाही. का धन्य का नाही? जोपर्यंत संतांचा बोध तो आपला बोध होत नाही. रोज हरिपाठा म्हणतो आपण, साधू बोध झाला नरुनिया केला, ठाईच उरला अनुभव, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती, मोक्षिणी काला भाग्य भेटला, साधूचा अंकिला हरिभक्त.
म्हणून केला ठाईचा उरला अनुभव. उजळल्या झाली जैसी भाग्य साधूचा अंकिला हरिभक्त.
आपण साधूचा अंकिला हरिभक्त म्हणतो, पण साधूच्या ऐकून तंबाखू सोडत नाही. आपण म्हणतो साधूचा अंकिला म्हणजे साधू जे सांगतील ते मी ऐकेल, मी त्यांचा दास होईल, मी त्यांचा किंकर होईल, ते जे म्हणतील तेच करणार आहे, त्यांच्या विरोधात जाणार नाही. महाराज म्हणतात सत्यानं वागा, नाही सत्यानं बोला, सत्यकर्म करा, नाही. हो, पण आपण मंदिरात येतो, दर्शन करतो, आणि जे आपलं चालू आहे ते मुंह में राम आहे ना, असंच चालू आहे आपलं.
बगल में छुरी.
नाही, आपलं कसं आहे, वरून लय पॉज दिसतो, आतून लय गयाट आहे आतून. हो, जोपर्यंत आत साफ होत नाही ना, बाहेरून किती शुद्ध पाणी आरो वॉटर टाकत नाही कामाचं नाही. आलं लक्षात? आपलं जे मडकं आहे पाणी भरायचं, त्यात जर नालीचं पाणी भरेल असेल तर वरून आरो वॉटर टाकलं, काय करत आहे ते? काहीच करत नाही का? आत शुद्ध नाही आहे, आत शुद्ध नाही. लोक मला म्हणजे देव स्वप्न आला नाही, इतके वर्ष झाले आम्ही मंदिरात येतो, बाबांनी काय दृष्टांत दिला नाही. संत आणि देव तुमच्या अंतःकरणात येण्यासाठी पहिले डोक्याचे बाई काढावं लागेल, घर काढावं लागेल, लौकिक काढावं लागेल. ना आवडे जन, ना आवडे धन, ना आवडे माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नारायण.
ज्यांचा विषय तो झालेला आहे त्यांच्या डोक्यात ते आहे. आपला विषयच वेगळा आहे. आपले कपडे स्टँडर्ड, आपले पैसे स्टँडर्ड, आपले प्लॉट स्टँडर्ड, आपले मुलाकडे लक्ष, आपलं प्रपंचाकडे लक्ष. जोपर्यंत तुम्ही प्रपंचाचा विसर पडणार नाही, देहाचा विसर पडणार नाही, तोपर्यंत भगवत साक्षात्कार होणे नाही. आणि जोपर्यंत भगवत साक्षात्कार होत नाही तोपर्यंत दिवाळीच नाही. ज्ञानोबा म्हणतात तई पाय योगिया पाहे दिवाळी, तई पाहे तई. शेतकरी 4 महिने 6 महिने शेतीत पीक पेरतो आणि नंतर 6 महिने पीक पाहतो. तई नाही एकाएकी नाही. आता सुंदर कीर्तनकार केले आमच्या विद्यार्थ्यांनी, कधी 4 वर्ष अभ्यास केला आणि त्याच्यानंतर सुंदर कीर्तनकार झाले. का? त्यांच्या मेहनतीचं फळ आहे, त्यांच्या परिश्रमाचं फळ आहे. हो, योग्य प्रकारे चिंतन करावं. का? अभ्यास केला तर फळ येईल नाही का? हो, अभ्यास ते समर्थ असली मत कर्म कर्म भव. अभ्यासाला फार महत्व आहे. तुम्हाला नामचिंतन आवडत नाही आणि नामचिंतनाचं फळ आवडते. तुम्हाला उपासना आवडत नाही, उपासनेचं फळ आवडते. तुम्हाला ज्ञान आवडत नाही, ज्ञानाचं फळ आवडते. जमणार नाही ना? नाही. एखादा शाळेतला विद्यार्थी KG1 KG2 नर्सरीपासून तर डिग्रीपर्यंत शिकत जातो, त्यावेळेस त्याला त्याच्यात कुठेतरी 2-3 लाखाची सर्व्हिस भेटते. लोक त्यांना काय करायचं, पंख्याखाली बसून त्याला 1.5 लाख रुपये, शेतात 2 तास काम करणे, काहीच पैसे नाही. आता त्यांचा याचा मेळ लागेल का? हा, महाराजांच्या जवळ किती ऐश्वर्य, अनंत कोटी ब्रह्मांड नाही. हा, महाराजांना काय करत आहे? आम्ही संसारिक लोक, आम्ही झिंझिनी. संसारिक लोक तर महाराजांचा फरक लागेल का? महाराजांना यातलं काहीच आवडत नाही. काय महाराजांना लौकिकातलं काही सुद्धा आवडत नाही, पण ते जिथं जातील तिथं लौकिक तयार होते. हे महत्वाचं आहे. काय संत महात्मा शेगावातच नाही, ते कुठेही जरी तर हाच माहोल असतात. काय असतात? जर राजाचा ताफा निघाला तर काय एक गाडी येईल का? हा, पहिले ते काळ्या काळे निळे गाड्या असायच्या, ते गेट तुटेल, पायदान तुटेल आणि चालले लोक धरून होते. तर त्या गाडीत कोणी बसतील का? राजाचं ऐश्वर वेगळं नाही, तसे योगी आहे. साधारण चांगदेव महाराज आकाश मार्गातून वाघावर बसून हातात सापाचा चाबूक घेऊन येऊ शकतात. हा, हे तर योग्याची योगेश्वर, यांचं ऐश्वर वेगळं नाही का? मला म्हणायचं आहे, ज्यावेळेस जीवनामध्ये साधू पुरुष भेटतील आणि आपल्याला ज्ञान देतील. हो, ज्ञान ऐकावं लागतं, ज्ञान श्रवण करावं लागतं. काय करावं लागतं? श्रवण झाल्यानंतर त्याचं मनन करावं लागतं आणि मनन झाल्यानंतर निधिध्यासन करावं लागतं, नंतर आत्मसाक्षात्कार होतो. प्रक्रिया लक्षात घ्या. जोपर्यंत कुठली रेसिपी लक्षात येत नाही तोपर्यंत आपला कुठलाच पदार्थ तयार करता येत नाही. रेसिपी फार महत्वाची आहे. तसं पहिले अंतःकरण शुद्धी व्हावं लागतं, मनाची व्हावं लागतं आणि मग ज्ञान करावं लागतं. आणि त्या ज्ञानाने अविवेकाची तरी मी अविवेकाची काजळी फेडी. तो अविवेक जावा लागतो. माणूस अविवेकामध्ये जन्मापासून तो मरेपर्यंत अविवेकामध्ये जगतो. कशामध्ये? म्हणजे भ्रमामध्ये जगतो. भ्रमामध्ये. माझी पत्नी माझ्यावर प्रेम करते, माझा मुलगा माझ्यावर प्रेम करते, माझे सोयरे झाले माझ्यावर प्रेम करतात, हा भ्रम आहे तुमचा. काय कोणी कोणावर प्रेम नाही करत, कोणी सुद्धा नाही. पण याचा अनुभव शेवटी येतो. फार मोठी भानगड.
ज्यावेळेस सावध व्हायला पाहिजे त्यावेळेस सावध होत नाही. अहो, सख्खी पत्नी सुद्धा, सख्खी मुलगी सुद्धा, स्वतःचा मुलगा सुद्धा दोन शब्द सरळ बोलत नाही आपल्यासोबत, आणि आपण मुलासाठी जीवाचं रान करतो. हा, एक टाइमला आपण चप्पल घालणार नाही पण त्याला चांगले बूट आणणार. एक चप्पल आपण सदरा वापरणार नाही पण त्याला VIP कपडे आणणार. का? माझा माझा भ्रम आहे, भ्रम आहे. हा हीच कातडी आहे, मी अविवेकाची कातडी. संतांच्या जवळ आलं, धनदार पुत्र जन सर्व मिथ्या हे जाणून. हा, धन दारा पुत्र या सर्वांचा त्याग करा. तर मला त्याग करा, मग अवघे संसारी, मग अवघे ब्रह्मचारी झाले, भानगड कशी होईल? जग चालीलच कसं काय? नाही जर विचार केला आपण सगळेच ब्रह्मचारी झाले मग जगात चालील कसं काय, याचा विचार तुम्ही करू नका. पावसाळ्यात अनेक मच्छर असतात, त्या पावसाळ्यात लाईटात 2 तासच जेवण असते यांचं, हजारो फकडे तयार होतात. किती? मग त्याचे मायबाप कोण आहे? गतीर भर्ता प्रभू साक्षात देवाचं सृष्टी आहे, तो कशी चालू आहे? तुम्ही काही विचार करू, तुम्ही ब्रह्मचारी राहू शकता का बघा. काय विचार चालला आपला? आपण ब्रह्मचारी काय मनाने सुद्धा राहू शकत नाही हो. हा, आपलं मन सुद्धा ब्रह्मचार्याचा विचार करू शकत नाही, तर जगाचा काय विचार घेऊन बसले नाही का? विचार चालला आपल्या जीवनात एकदा तरी अशी दिवाळी यावा की आपले श्रीगुरु, आपले संत नाही जागृतीत स्वप्नात का होईना यावं आणि आपल्या डोक्यावर हात ठेवावा आणि मंत्र द्यावा आणि त्या मंत्राचं अनुष्ठान होऊन आपलं जीवन कृतार्थ व्हावं, आपला तो बोध प्राप्त व्हावा. ज्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये तो एक दिवस उजळला. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे, सापडले वाटे जाता गेला स्नान, मस्तकी तो जाणो पेंढा कर नाही भोजना मागती तूप पावशर पडिला विसर. फार महत्वाचं आहे. असा एक दिवस आपल्या जीवनात यावा आणि श्री गुरुने आपल्यावर कृपा करावी आणि अनादी जन्माचं अज्ञान आणि अज्ञान हा प्रपंचाची सत्यत्व बुद्धी ही रूपी काजळी निवृत्त करावी आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी परब्रह्म स्वरूपाच्या ठिकाणी आपण आत्मब्रह्मेन सर्वत्र समम पश्यंती अशी अवस्था आत्मनियम विज्ञानियत अयम श्रीकृष्ण किमिशन कस्य कामाय शरीर मनुसंजरे या अवस्थेवर या बोधावर आपण जावं. त्या दिवशी निश्चितच आपली 100% ही दिवाळी एक मिनिट नाही, 2 दिवस नाही, एका जन्माची नाही, एका कल्पाची नाही, ज्ञानोबा तरी योगी आहे दिवाळी निरंतर.
पुनरपि संसारा येणे नाही. फार महत्वाचं आहे. जो जो संसाराला जातो आला त्याचे, हो नाही का, जातो जायते अस्ति वर्धते प्रणमते उपशेते विनश्यती, हे षड विकार आले त्याच्या मागं. आणि या षड विकार जीवाला जन्म आलं की संसारात दुःख आलं, बालपण दुःख आलं, तरुणपणात दुःख आलं, म्हातारपणात दुःख आलं, मरणात दुःख आलं, म्हणजे दुःखात त्याला दिवाळी करताच येत नाही. म्हणून तै दिवाळी पाहे निरंतर, तै दिवाळी तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. योगी लोकांची दिवाळी निरंतर. या दिवशी तो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, तो ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी जागृत होईल. आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी त्या दिवशी आपली दिवाळी होईल. फटाके फोडून कपडे घालून होत नाही. पण आपल्याला ही दिवाळी का साजरी करायला लागतो? आपल्या प्रभू रामचंद्र 14 वर्षाचा वनवास संपून अयोध्या नगरीमध्ये आले आणि त्या अयोध्या नगरीमध्ये मागच्या वर्षी 22 जानेवारी सारखा तिकडे प्रभात झाला, तेव्हापासून आपण दिवाळी करतो. काय करतो? दिवाळीच आहे. आणि पुराणिक सिद्धांत वेगळा आहे. हा जो सिद्धांत हा वैदिक सिद्धांत सांगितला मी, हा उपनिषदी सिद्धांत सांगितला. ब्रह्मसूत्र चिंतन असतं. आपल्याला ब्रह्मसूत्रही तितकं श्रेष्ठ आहे, पुराणी श्रेष्ठ आहे आणि आपल्या संतवचन श्रेष्ठ आहे. पण या ठिकाणी खरी दिवाळी तीच आहे की आपल्या अज्ञानरूपी अविवेकरूपी काजळी निवृत्त होऊन आपण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जागृत व्हावं. आणि आत्मस्वरूप जागृत होऊन मी जीव नसून मी परब्रह्म स्वरूप परमात्मा आहे. आणि आता मी परमात्मा स्वरूप असताना मला कुठल्याच प्रकारचं दुःख नाही, कारण मी देह नाही. जसं शर्ट घातलं मी शर्ट नाही, शर्ट मी वेगळा आहे. शर्टात मी तसं मी स्थूल सूक्ष्म कारण या देहाचं अधिष्ठान आहे. हो, या तीन देहामध्ये केवळ माझं प्रतिबिंबित आहे आणि या प्रतिबिंबामुळे हा सगळा व्यवहार चालला. हा सिद्धांत डोक्यात घेऊन विवर्तवादाच्या दृष्टीनुसार आपलं जीवन चालवावं. या ठिकाणी संतांच्या संगती घेऊन अतिशय संतांचं नाम घेऊन, संतांचं जप करून, संतांच्या ग्रंथाचं पारायण करून, उपासना करून, एकांतात होऊन काही का होईना पण आपलं अज्ञान रूपी आणि अज्ञान विवेक निवृत्त करावा. महाराज म्हणतात मी अविवेकाची काजळी खेळली, हो फार मोठे काजळी खेळून विवेक दीप उजळी आणि तै योगी पाय दिवाळी निरंतर. अशा प्रकारे आपण या भूमीचं या महापर्वा दिवाळीच्या महापर्व चिंतन करण्याचा योग आला. खरोखर माझं भाग्य समजतो की अशा या महान प्रभाव चिंतन करण्याच्या योगाला झालेली सेवा श्री संत सद्गुरू गजानन महाराजांच्या चरणावर तसे स्वानंद सुख निवासी संत लोक महाराजांच्या चरणावर सेवा समर्पण करतो. आणि या ठिकाणी सेवा पुंडलिक वरदा श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
समर्थ सद्गुरु गजानन
महाराज की जय.
ठाल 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 ठाल.
वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव
समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.
समर्थ सद्गुरु गजानन हरकाचं घ्यावं लागेल.